धन्यवाद अरुणजी मेटे साहेब, Eye One News, Arunji More Saheb, Eye One News Junnar. आज आपण या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन आमच्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या समस्या आपल्या न्यूज चॅनलवरती देण्यासाठी उपस्थित झाले, त्याबद्दल सर्वप्रथम जुन्नर तालुका ग्रामपंचायत कामगार सेनाच्या वतीने आपले धन्यवाद करतो. आणि आज या ठिकाणी आम्ही 26 फेब्रुवारी ते 29 फेब्रुवारी या दिवशी राज्यव्यापी संप जो पुकारला आहे त्या संपामध्ये सहभागी होण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. आज भंडारा या जिल्हा या ठिकाणी जिल्हा मेळावा आयोजित केलेला असून त्यामध्ये दिनांक 26 फेब्रुवारी ते 29 फेब्रुवारी या दिवशी राज्यव्यापी संप, आमच्या काही मागण्या आहेत, त्या मागण्यांसंदर्भात भारतीय कामगार सेनेचे अध्यक्ष माननीय अरविंदजी के सावंत, भारतीय कामगार सेना सरचिटणीस माननीय श्री सचिनभाऊ आहेर, त्याचप्रमाणे राज्याचे अध्यक्ष विलासभाऊ कुमारवार, राज्याचे सरचिटणीस माननीय दयानंदजी एरंडे, त्याचप्रमाणे राज्याचे कार्याध्यक्ष जनार्दन मुळे ही आमची विश्वस्त टीम 26 तारखेला मुंबई या ठिकाणी आणि काही 8 आमदार यांच्यासोबत मंत्रालयामध्ये दाखल होणार आहे. त्यासाठी आम्ही संप पुकारलेला आहे. त्याचप्रमाणे दिनांक 26 फेब्रुवारी रोजी आम्ही सर्व ग्रामपंचायत कर्मचारी पूर्ण ग्रामपंचायती बंद करून पुणे जिल्हा परिषद या ठिकाणी संपामध्ये सहभागी होणार आहोत. त्यामध्ये आमच्या काही प्रमुख मागण्या आहेत.
धन्यवाद. आपण जे आंदोलन करणार आहात ते का करणार आहात याबद्दल जरा माहिती मिळेल का?
साहेब, असं आहे की ग्रामपंचायत कर्मचारी हा एकदम तळागाळातले कर्मचारी आहे. त्याच्यामध्ये सर्वप्रथम त्यांनी आमच्यावरती जी वसुलीची अट लादलेली आहे ती वसुलीची अट पूर्णतः शिथिल करण्यासाठी, तसेच ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची माहे ऑगस्ट 2020 ते 2022पर्यंत जो थकीत आमचा वेतन होतं तो आम्हाला अदा करण्यात यावा. त्याचप्रमाणे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना नगरपालिका कर्मचारी व जिल्हा परिषद कर्मचारी यांच्याप्रमाणे आम्हाला वेतन अदा करण्यात यावे. त्याचप्रमाणे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन लागू करण्यात यावे. याबाबत आम्ही आंदोलन पुकारलेलं आहे. शासन याची दखल घेईल त्यासाठी आम्ही आंदोलनात सहभागी झालेलो आहोत.
ठीक आहे. दुसरा विषय असा होता, या आंदोलनामध्ये कोणकोणते कर्मचारी उपस्थित राहणार आहेत?
ह्या आंदोलनामध्ये ग्रामपंचायतीचे सर्वच कर्मचारी, ज्याप्रमाणे ग्रामपंचायत लिपिक, वसुली अधिकारी, पाणी पुरवठा, साफसफाई कामगार हे सगळे उतरणार आहेत त्याच्यामध्ये.
आपण जे आंदोलन करतायत त्यामध्ये संपूर्ण राज्यामध्ये असणारे कर्मचारी आहेत का?
हो, ह्याच्यामध्ये जवळजवळ राज्यातले 60,000 कर्मचारी, पूर्ण राज्यातील ग्रामपंचायतीचे 60,000 कर्मचारी या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत.
आणि आंदोलनाची रूपरेषा कशी असणार आहे?
आता सर्वप्रथम आम्ही सर्वजण या 26 तारखेला पुणे जिल्हा परिषद या ठिकाणी जाणार आहे. त्याचप्रमाणे आमच्या राज्याचे पदाधिकारी व त्याचप्रमाणे आमचे राज्याचे सरचिटणीस हे देखील मुंबईला या ठिकाणी 26 तारखेला मुंबई या ठिकाणी जाणार आहे. त्यानंतर 26 ते 29पर्यंत जो आमचा निर्णय आहे तो निर्णय लागला तर ठीक आहे. त्याच्यानंतर 26 नंतर आम्ही बहुतेक मार्च मार्चमध्ये पूर्णतः आंदोलन करू. जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही मार्च महिन्यामध्ये ग्रामपंचायत बंद पूर्ण टाळे ठोकून आमचं आंदोलन ज्याप्रमाणे राज्याचा आदेश येईल त्याप्रमाणे आम्ही तिथून पुढे कारवाई करणार आहोत.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.